गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. आठ हजार पाचशे ना तीन हजार चारशे रुपये हेक्टर एकरी पडते, तर काढायला सहा हजार रुपये भाव आहे. हा शेतकरी टिंगल लावली काय? करू द्या आता इथं त्यांनी घोषणा पन्नास हजार रुपये हेक्टरची.
आपण जर पुन्हा ट्रॅक्टर आणायचं म्हणलं तर तिथं हजार दोन हजार रुपये जाते.
हा
हा, काय राहतं शेतकऱ्याचं? सरकार रस्ते बी नाही तर कुठं न्यायला जायला.
एक काय झालं अमोल रावते?
गोगावले शेटला येऊ द्या की.
येऊ दे नाही येऊ दे, काय तुझं सांग की.
भाऊ मला सांगा, आठ हजार पाचशे ना काय होणार आहे शेतकऱ्याचं?
हा हा
काय होतं सांगा भाऊ? एकरीचा हिशोब केला तीन हजार चारशे रुपये एकरी अनुदान भेटते, काढायला सहा हजार रुपये येतं, तळवाट आणायचं म्हणलं तर चार हजार रुपये.
अरे ऐक ना, ऐक ऐक ऐक.
भाऊ तुमची सुद्धा तळमळ आहे. ऐका की भाऊ, ऐका की तुम्ही सुद्धा आता विम्याच्या बाबतीत विषय बोलला, इंटिमेशनचा विषय कॅन्सल केला, कशासाठी हो भाऊ?
अरे तू एक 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 अरे तू तो ऐक ऐकून ऐक ऐकून अरे तू ऐक, झालं का आता तुझं ऐकतो माझं ऐकून घेतो आता माझे एक मिनिट ऐकून घे.
हा
कालच साहेब काय म्हणले, आम्ही सगळेजण साहेबाला भेटलो, एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे नियमाच्या पुढे आपल्याला जायचंय.
हा
बरं नंबर एक कुणी अरे मग ही सगळे रिपोर्ट घेऊन जाणारच आहेत ना, मग बोलते ना तुला, मग थांब ना, तुला तसंच चाललंय का लागला काय तसलं काय करू नको, बोलवते हा तसलं काय करू नको, नीट सांग.
हा नाही घोषणा करू द्या की त्यांनी, शेटने आता बोलू द्या तिकडं, मग येऊ द्या की. नाही हा माझ्या भावना माझ्या भावना
आपण तुला तुला ऐक ना, तुला बरोबर घेऊन जातो मी.
रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले यांचा ताफा आता या ठिकाणी कारीमध्ये अडवण्यात आलेला आहे. आता स्वतः आंदोलकाशी भेटण्यासाठी मंत्री महोदय निघालेले आहेत. त्यांची मागणी काय आहे, काहीतरी जाहीर करा. एक एक जणी आत्महत्या केलेली आहे.
हेक्टरी पन्नास हजार अनुदान भेटलंच पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार अनुदान, बागाला पंच्याहत्तर हजार अनुदान, विमा कंपनीचं ट्रेगर, विमा कंपनीचं ट्रेगर.
हा अमोल जाधव नेहमी शेतकरी वगैरे तळमळीच्या बाबतीत साहेब हा पुढे असतो.
शेठ माझं काय म्हणणं आहे, आज आपण आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केली.
आता सांगा आता व्यवस्थित.
आपण जर ती मदत जर एकरात काढली तर चार हजार तीन हजार चारशे रुपये मदत होते. साहेब इथं काढायला आता सहा हजार रुपये रेट पडलाय, काढणीचा रेट पाय. आपण जी एकरी चार हजार रुपये तीन हजार चारशे रुपये देतात का, ते आमच्या तळवाट्याला सुद्धा साहेब पुरत नाही.
नाही त्यानं माणसं माणसं
जे आम्ही सावली करतोय त्याला झाकतोय का त्याला सुद्धा पुरत नाही. तर साहेब इलेक्शनच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये दिलं, तर तीन हेक्टरची मर्यादा होत आहे. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी. दुसरी गोष्ट सांगतो, आतापर्यंत फुकट विमा होता, परत विमा तुम्ही शेतकऱ्यावर दोन टक्क्याने बंधनकारक केला, ठीक आहे. आतापर्यंत इंटिमेशन होते, कापणी हवाला होता, चार ट्रिगर होतं, तुम्ही आता पीक कापणी हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा? म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आले सांगा?
मदत करा.
मग मदत जर असेल तर आठ हजारानं काय होणार आहे शेतकऱ्याला त्या?
आता जे आपण म्हणणं मांडलेलं आहे अत्यंत योग्य आणि रास्त आहे.
हो बर हा
दुमत कोणाचं नाही ना कोणाचं असेल ना इतर कोणाचं किंवा काही नाही.
हा
जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्हाला त्याच्यातली दुःख आहे की बाबा जे आता तुम्ही सांगितले ते व्यथा कथा, म्हणून आता आम्ही स्वतः बांधावरती काय येतोय, आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून विचारून नाही गेलो किंवा किती नुकसान झालं, अनिलच्या इथं काय झालं किंवा काय.
हम्म हम्म
आम्ही स्वतः येऊन पाहतोय, काय अधिकारी पोचतात नाही पोचत.
हम्म हम्म
आम्ही आलो, सगळे अधिकारी आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आता आम्ही मिटिंग घेतोय, सगळा अहवाल तयार करतोय. काल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः येऊन गेले, स्वतः पाहिलेलं आहे, सगळं केलेलं आहे.
हम्म
या सगळ्या आता वेगवेगळ्या पिकांची नुकसान झालेलं आहे. तुमची द्राक्षाची झालेली आहे, कोणाची लिंबोणीची झालेली आहे, कोणाची डाळिंबाची झालेली आहे, पेरूची, अनेक फळबागांची झालेली आहे, काही शेतकऱ्यांची झालेली आहे, म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर काही झालेलं आहे.
हा
सगळ्याला मदत मिळावी हा एकच हेतू आहे आणि ती व्यवस्थित मिळावी, चांगली मिळावी.
बर.
तुम
गोगावले साहेब, तुम्ही आता मिटिंग, तुम्ही आता सगळ्या बांधावर फिरणार आहेत. आता काल कारीमध्ये एक आत्महत्या झाली, म्हणजे आपल्याला आत्महत्या ही करायच्यात का?
झालं ना माहिती तेच त्यांच्या घरी जाईल.
नाही नाही, आत्महत्या तुमचा अभ्यास होऊस साहेब निमा शेतकरी मरल हो.
आत्महत्या थांबवायच्या नाही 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 असं नाही.
तुमचा अभ्यास होईपर्यंत निमा शेतकरी मरून जात साहेब.
मी काय बोल, ऐका, आता आम्ही स्वतः पाहिलं ना, दोन चार गावामध्ये गेलो, त्यामध्ये नाही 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 तुम्हाला दोन ते तीन दिवस काय झालं,
हा किती दिवस आपल्याला अभ्यास करायचा आहे? आता झालं की आता अभ्यासाचा सर साहेब मदत करून टाका. आता फडणवीस साहेबाचा एक व्हिडिओ होता दोन हजार वीस मधला.
आता अमोल ऐक
हा
आम्हाला तुम्हाला एकच सांगतो, आम्ही आता काय करतोय
ना, आता तू चल त्यांच्या त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ.
हा नाही भाऊ ऐका की हे
की आम्ही एकच करत होतो.
नाही नाही ऐक ना,
सगळे शेतकरी आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना ऐकू द्या, ह्या शेतकऱ्याला येत आहे
ऐक ऐक ऐक
ऐकतायत, ऐकण्यासाठी
द्या भाऊ भाऊ.
नाही नाही नाही, एक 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 एक
ऐका,
हा
एक मुद्दे दोन आहेत
आम्ही जे आलो ते खरी वस्तुस्थिती प्रत्येकानं आमच्या जबाबदारी दिलेली आहे की प्रत्येकाने जाऊन प्रत्यक्ष पहा, तुमचा अहवाल द्या.
हा बर
आम्ही सगळा अहवाल देऊन तुमचा आक्रोशही सांगणार आहे किंवा सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जी भरपाई ती त्वरित मिळायला पाहिजे, जास्त मिळायला पाहिजे, हे जे काही निकष आहे ते बाजूला ठेवायला पाहिजे.
हा बर.
ह्यामध्ये आम्ही पण सहमत आहोत ना.
साहेब सगळ्या मंत्र्याचे दौरे झालेत, दौरे चालू आहेत. मला तेच म्हणायचं किती दिवस अभ्यास चालणार आहे, किती लोक आपल्याला शेतकरी मरू द्यायचे? आता काल एक आत्महत्या झाली, परवा दिवशी धाराशिवमध्ये दोन आत्महत्या झाल्या.
ऐका, आता एकतर शेतामध्ये जायला मिळत नव्हतं लोकांना, अधिकाऱ्यांना अडचणी अशा निर्माण झाल्या की एवढं पाणी होतं, कंबरभर गुडघाभर पाणी होतं, अजूनही काही शेतांमध्ये पाणी आहे आणि तो पंचनामे तर तुम्हाला करणं पण गरजेचं आहे आणि जे काय द्यायचं आहे ती वस्तुस्थिती देणं आहे, ते काय चुकलेलं नाही आम्हाला की आम्ही येऊन वेळ मारून नेतोय आणि दिवस वाढवतोय अशातला भाग नाही आहे.
त्या आत्महत्याचं प्रमाण वाढतंय अभ्यासाच्या नादामध्ये. हा साहेब आणखी एक माझा दुसरा विषय होता. आता पाऊस सगळं आता बहु सगळ्या तालुक्यात फिरलं तर पाऊस सगळ्या तालुक्यात आहे, मग तालुक्यात पाऊस असताना तुम्ही त्या शेतकऱ्याला पंचनामे करा, त्यांना फोटो काढायचा, त्यांना हे करायचं, बंधनकारक आहे भाऊ कारीमध्ये आहे का नाही?
नाही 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 कोण म्हणलं कोण म्हणलं तसं नाही काय सुद्धा अजिबात अजिबात ना, अजिबात नाही.
नाही, हो, बंधनकारक आहे.
हे थांब.
ऐका, मला सांगा, दीडशे रुपये खर्च ह्याला, एका शेतकऱ्याला त्याला सात बारा जोडायचा आहे.
साहेब आदेश देतात. नाही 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 ऐक ऐक अमोल, एक एक सेकंड, एक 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 सेकंड आहे.
हो, बरं बोला.
तू साहेबांना सांग, एक मिनिटात साहेब आदेश देतील, असं कुठलाही कृत्य होणार नाही.
माझं काय म्हणणं आहे, पहिला तर मुद्दा असा आहे, कारीमध्ये नुकसान झालेलं आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
हा, हो, बर,
नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं असतं, बाबा तुम्ही दाखवा आम्हाला व्हिडिओ, आम्ही नाही ते बघितलं.
हम्म
जे काय अधिकारी चुकीचं सांगतील ते होऊ देणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
हम्म हम्म हम्म
आणि जे योग्य आहे ते योग्य करू. आणि
ज्या अधिकाऱ्यांनी आदेश आता हे सगळे पंचनामे कॅन्सल करा. मग करा तलाठी महसूल जे ग्रामसेवक
नाही नाही ऐका, सगळे पंचनामे म्हणजे काय ऐका,
हो तहसीलदार साहेब,
आहे द्या.
म्हणजे ज्याचं नुकसान झालं नाही त्याचं पण तू बोलतोस का?
हा,
तुझं शांततेत व्यवस्थित मांड, त्या सगळं उत्तर पण मिळेल आणि तुझं काम पण साहेब एका सेकंदात जागेवर करतील.
नाही, हो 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 हो, हा, द्या आदेश.
तहसीलदार साहेब तुझी मागणी म्हण, व्यवस्थित मांड करून
हे कुठे तहसीलदार? तुम्ही मागणी मांडा. आम्ही जे आलो ना, अधिकारी हे अधिकारी आहेत, लक्ष आलं का?
आले
ते त्यांना आम्ही सांगितल्याशिवाय तो पुढं का चाललं?
तहसीलदार, तहसीलदार
हे तहसीलदारांना बोलव जरा.
आता तुझ्या घरी दाखवा आम्हाला, त्याच्या घरी जाऊ त्याला.
दाखवतो दाखवतो. गेल्यासारखं त्या घरी गेल्यासारखं त्या शेतकऱ्याला त्या दोन लेकरं आहेत साहेब, बारके बारके.
हो,
तू सांग की मग तिथे या आता माहिती.
मला वाटतं त्या शेतकऱ्याला शासनाकडून दोन दहा लाख रुपयाची त्याला मदत भेटावी.
झाले तर चर्चा
आपण त्यासाठी त्यांच्याकडे प्रस्ताव पण पाठवा शासनाकडे, कारण त्या दोन तीन वर्षांचं उत्पन्न नाही साहेब.
त्याला उतारा आपली जमीन किती त्याला
जमीन आता सात एकर जमीन आहे.
त्याच्या उतारा फक्त.
अरे आले का तहसीलदार?
हे आले की बोलवले. दे ना, दे ना, दे ना, आता काय वाटतं, दे ना मग आता, दे ना ग्रामपंचायतीला नाही का भाग्य दादा या इकडे
तहसीलदार साहेबांना घ्या. ए, फोटो घ्या, फोटो घ्या,
समोर बघा, इकडे बघा, इकडे
फोटो घ्या, फोटो घ्या.
ये ना.
हा घ्या.
आता एवढं ऐकून गेला समाधान पण होईना.
मेन
कुठे तसली आले का नाही अजून?
चला चला चला, तुम्ही उभं राहा ना तुम्ही.
हो या सर.
थांबा
ऐक उद्याला का
अहो, तुम्ही पण त्या शेतकऱ्याला ऐकून घ्या की शेतकऱ्याच्या व्यथा. हा तहसीलदार साहेब, काय झाले आता इथं तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक इथं फिरून पंचनामे जमा करायला चालू आहेत.
त्यांना सांग बरं अमोल, ते
साहेब मला सांगा, एकतर शेतकरी थकलाय, तुमच्याकडे फार्मर आयडी आहे, तुमच्याकडे तुमच्याकडे सगळा डाटा आहे, तुम्ही पीक पाहणी केली, ई पीक पाहणी सगळा डाटा आहे, एवढा डाटा असताना तुम्ही शेतकऱ्याला सात बारा त्याचा ते पावसातला
करायचं काय फक्त सांग. नाही रे,
सातबारा वगैरे घेणार नाही.
फोटो घेतले साहेब, गावाला विचारा, गावाला विचारा साहेब, ऐका ऐका, सात बारा सात बारा आठ, साहेब ऐका माझं, सात बारा आठ पन्नास रुपये त्याला फोटो, तुम्ही त्या शेतात जायचं, अहो ती फोटो काढायला पन्नास रुपये हा नाही नाही
आज मंत्री महोदयांनी पण सांगितलं, पालकमंत्री महोदयांनी. नाही, आता सूचना दिली, आज आज सूचना दिल्या बैठकीत, आज सूचना दिल्या ना, आता जायचं नाही सातबारा वगैरे. ते ते जाऊन फोटो काढणार, आमचीच लोक काढून घेणार फोटो,
तुम्हाला एक रुपया खर्च
तुमचं नाही, आम्हाला शेतकऱ्याला आदेश दिला की तुम्ही जाऊन ते फोटो काढायचे.
आमची लोक फोटो काढणार. ठीक आहे, आमची लोक काढून घेतील फोटो.
तर आता तुमचे लोक तुमचे लोक आता चार हजार एक सभासद आहेत तिथं, तुमचे लोक ते चार हजार शेतात जाऊन मग आपल्याला किती दिवस घालवायचे त्याच्यामध्ये?
नाही, आता यात
अरे आम्ही तुला
अरे मग एक
परत अडचण काय झाली सर, आता
पण
ते हा थांबा थांबा, किती वाजता ऐका, तुम्ही आदेश द्या.
इथं अडचण काय झालेली सर?
ते ते पंचनामे कॅन्सल करा.
शाळेचा पूल
चला अमोलला काय झालं? उचल
बघा तेवढं साहेब.
ते अमोल माहिताच्या घरी जाऊ की
शेतकरी सरसकट शेतकरी सरसकट
चला अमोल चला की तिथं.
शिंदे साहेब दादा आल्यावर किती पैसे मिळात कारीला? आकडा सांग, आकडा सांग, बाकीच बोलू नको.
हा ना, सांगतो की सांगतो की सांगतो की सांगतो की भाऊ, सांगतो की.
किती पैसे दिल्यात सगळ्या रस्त्याला ना? सगळेजण सांगा रे बाबा. हा तळ दिलं, सगळे रस्ते दिले, कुणी केलं?
हा
त्याच्या अगोदर होतं का?
हा
आता मिळणारच
मिळणार आहे. मग मग भाऊ शाळेत लेकरं
अरे होय ना मग
भाऊनी भाऊनी गेल्या वर्षीच पत्र दिलेलं आहे पुलाचं गटरीचं.
दिलं की आता पंचवीस पंचवीस कोटी गावाला दिलं की काय कमी केलं का मला सांग ना. अरे होय की मग कुठला रस्ता ठेवला तुझ्या गावात?
करू ना, करायचं बाकी आता काय करायचं?